जय भीम. व्यासपीठावर उपस्थित असलेले या इथं व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार सन्माननीय सुधाकररावजी शिंगारे साहेब, व्यासपीठावर उपस्थित बापूरावजी राठोड साहेब, आमचे बाबासाहेब गायकवाड साहेब, आमचे ND Sonkamble साहेब, कवडे गटाचे आमचे नेते, त्याचसोबत व्यासपीठावर उपस्थित आपले चारही उमेदवार सो अवसरे सुनीताताई, आमचे राजकुमारजी गोजमगुंडे, आमचे प्रेमाताई बिराजदार आणि सुनील सौदागर, समोर उपस्थित असलेले आमचे माता भगिनी, वडीलधारी मंडळी व सर्व आमचे तरुण मित्रांनो, मी काल विवेकानंद चौकामध्ये बरेच जण आपण आल्या असताल, आपली सभा झाली. त्या सभेमध्ये म्हणजे काँग्रेसचा स्वभाव कसा आहे मी आपल्याला सांगतो, काँग्रेस पक्ष कसा आहे हे आपल्याला सांगतो. त्या सभेमध्ये आपले सन्माननीय सुधाकररावजी शिंगारे साहेब हे आपले भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून निवडून आले. काय कारण असतो, 19 मध्ये काँग्रेस पक्षाने एक खोटा प्रचार केला की भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये जर आली, भारतीय जनता पार्टी केंद्रामध्ये जर निवडून आली तर या देशाचं संविधान आम्ही बदलणार, असा प्रचार काँग्रेसवाल्यांनी त्या ठिकाणी केला. काँग्रेसवाल्यांच्या या प्रचाराला अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टी बद्दलचा एक गैरसमज निर्माण झाला आणि त्याचा फटका अनेक जागांमध्ये भारतीय जनता पार्टीला बसला. पण देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब निवडून आल्यानंतर, आपली सत्ता स्थापन झाल्यानंतर आपण एखाद्या चांगल्या कार्यामध्ये सुरुवात करत असताना आपण मंदिरात जातो, एखाद्या धर्मस्थळी जातो, आपण दर्शन घेतो आणि मग आपण आपली जबाबदारी स्वीकारतो आणि मग आपलं कामकाज चालू करतो.
पण देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, श्रृंगारे साहेब ज्यावेळेस पंतप्रधान म्हणून त्यांची घोषणा झाली, त्यांनी कोणत्या मंदिरात गेले नाही, दर्ग्यात गेले नाही, गुरुद्वारात गेले नाही, पण संसदेमध्ये जाण्याच्या पूर्वी त्यांनी संविधानाच्या समोर नतमस्तक झाले, संविधानाचे दर्शन घेतले आणि त्याच्यानंतर या देशाचा कामकाज त्यांच्या माध्यमातून चालू झालं. म्हणजे आपलं सरकार आज सर्वात मोठा ग्रंथ या देशामध्ये संविधानाला ज्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या मनामध्ये त्या भावनेला आपण लक्षात ठेवून आपण सर्वजण आम्ही काम करतो. पण काँग्रेसवाल्यांनी त्याचा अपप्रचार केला. काँग्रेसवाल्यांनी कधीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान कधीच त्यांच्या आयुष्यात केला नाही. त्यांना अनेक घटना, अनेक विषय आपल्याला माहिती. निवडणुकीमध्ये बाबासाहेबांना उभा करणे आणि अचानकपणे पाठिंबा काढून घेणे आणि पराभवाला समोर जाण्याचं काम आणि पाप जर कोण केलं असेल या काँग्रेसवाल्यांनी केलंय. श्रृंगारे साहेबांना त्यांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर त्यांना मनामध्ये वेदना झाल्या. त्यांना असं काही वाटलं की नाही बाबा, आता काँग्रेस पक्षामध्ये आपण जायला पाहिजे. श्रृंगारे साहेब विधानसभेच्या वेळेस काँग्रेस पक्षामध्ये गेले. त्यांना वाटलं एक सन्मान मिळेल, काही समज गैरसमजातून त्यांचा प्रवेश झाला. 1.5 वर्ष साहेब तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये होता, 2 वर्ष, जवळपास 2 वर्ष काँग्रेसमध्ये होतात. काल त्यांनी भाषण करत असताना म्हटले, भैया 2 वर्षानंतर माईकच्या समोर मला बोलायची संधी मिळाली. म्हणजे काँग्रेसवाल्यांनी त्यांचा फायदा फक्त विधानसभेला घेतला, त्यांना बोलून घेतलं, त्यांना भूलतापा मारल्या, त्यांच्यामध्ये समाज गैरसमज निर्माण केला. पण विधानसभेची जशी निवडणूक झाली रे झाली, परत त्यांच्याकडे कुणी विचारलं नाही, बोलले नाही, बघितले नाही, काय नाही. ही त्यांचा आपल्या समाजाच्या बाबतीत बघायचा भाव आहे. श्रृंगारे साहेब, आपण जिल्हा परिषदला आम्ही तुम्हाला घेऊन आलो, आम्ही सांगितलं आपण लढा निवडणूक, आपण लढला. आपण माझ्याकडे आलात की मला सांगितलं, भैया आम्हाला सभापती त्या ठिकाणी जिल्हा परिषद मध्ये व्हायचंय. हेच बापूराव राठोड होते, हे सगळ्यांनी शिफारस केली की आपल्याला सभापती करा. मी त्यांच्या कानात काय सांगितलं की बाबा तुम्ही सभापती बनण्याच्यासाठी नाहीये, तर तुम्ही खासदार बनण्यासाठी आहात. हे शब्द मी त्यांना दिले. दिलेला शब्द पूर्ण केला. बरोबर आहे साहेब? आज ते खासदार झाले, ते काम करू शकले. त्यांना कधीच कोणत्या गोष्टीचं दडपण त्यांच्या कामकाजामध्ये, एक लोक बोलत असताना त्यांना विचारा आपण, संभाजी पाटीलने जर कधी काय सांगितलं असेल, त्यांनी त्यांच्या पद्धतीने स्वतंत्र निर्णय घेतले, चांगले कामं केले. रेल्वे स्टेशनचा असेल, अनेक विकासाचे कामं असतील, कोविडच्या काळामध्ये असेल, कसल्या संकटाच्या काळामध्ये लातूरच्या जनतेसोबत उभा टाकले. या गोष्टी देखील आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मी आपल्या सर्वांना म्हणजे 2 वर्ष कशी वागणूक दिली आपल्या माणसाला, आपली विधानसभेची निवडणूक झाली नाही झाली त्यांना कोणी विचारलं नाही आणि आज परत त्यांना वाटलं की आपण मी एक स्वाभिमानी कार्यकर्ता आहे. या या सुनीलराव वर या. एक स्वाभिमानी कार्यकर्ता जो सन्मान आहे तो सन्मानाला कधी कॉम्प्रोमाइज करत नाही. अनेक जण विचारतात, शृंगारे साहेब परत भाजपमध्ये का आले? ते फक्त त्यांच्या लक्षात आलं की आपल्या समाजाला सुधाकर शृंगारे यांना सन्मानाचा विषय नव्हता, पण त्यांनी बघत असताना मी एक दलित समाजातला कार्यकर्ता आहे, काँग्रेस पक्षाने कधीच त्यांचा सन्मान केला नाही. त्यांना वाटलं जर दलित समाजाचा सन्मान कोणता पक्ष करू शकतो, त्याचं नाव आहे भारतीय जनता पार्टी, आणि ते परत भारतीय जनता पार्टीमध्ये आले. मला विचारायचंय, इथं आमचे वडीलधारी मंडळी बसलेत, जाऊ दे, जाऊ दे मला. आमचे खासदार साहेब इथे, खासदार साहेब आपल्याला देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांसोबत काम करण्याची संधी मिळाली. त्या संधीमध्ये आपण काम करत असताना ज्या ज्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रवास झालेला आहे, आपण अनेक मंदिरांना तीर्थस्थानांचा दर्जा दिला. त्यांचा एकट्याचा सन्मान हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न नव्हता, पण एक मी दलित समाजातला कार्यकर्ता म्हणून बघत असताना काँग्रेस पक्षाने त्यांच्यासोबत जशी वागणूक दिली, त्यांना मनामध्ये ही भावना तयार झाली, आपल्या समाजाचा सन्मान एकच पक्ष करू शकतो, त्याचं नाव आहे भारतीय जनता पार्टी. समाजाची भावना लक्षात घेऊन, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन त्यांनी आज परत सामाजिक बांधिलकी लक्षात ठेवून आज ते भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहेत. शृंगारे साहेब, आपण आपल्या काळामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 75 फुटी पुतळा निर्माण करण्याचं स्वप्न पाहिलं आणि हे स्वप्न बघत असताना आपण त्याची सुरुवात केली. सुरुवातीचा कार्यक्रम एवढा मोठा जंगी कार्यक्रम केला, ना भूत ना भविष्य हा एवढा मोठा स्मारक आपण त्या ठिकाणी उभा करतो आणि काम चालू होत असताना रात्रीच्या 12 वाजता बाबासाहेब कुठे गेले तुम्हाला माहिती आहे, तुम्ही होतात सर्वजण. रात्रीच्या 12, 12:30 वाजता काँग्रेसची सत्ता होती, त्यांनी त्यांच्या माणसांना पाठवलं, सरकारमधल्या अधिकाऱ्यांना पाठवलं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं काम थांबवण्याचं काम या काँग्रेसवाल्यांनी केलं. हे पाप या काँग्रेसवाल्यांनी केलं. रात्रीच्या 1:30 वाजता मी पोहोचलो. रात्रीच्या 1:30 वाजता होता साहेब, आपण तिथं पोहोचलो आणि त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, परत तिथं जवळपास तुम्ही जर भटकला तर याद राखा, तुमचे पाय तोडून तुमच्या गळ्यामध्ये बांधून जाईल, परत इथं यायचं नाही. ह्या चुकीच्या असं पाप तुम्ही करू नका. आणि तिथून परत आपलं काम चालू झालं, जंगी कार्यक्रम झाला. अहो एवढा सोडा, ज्यावेळेस विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आम्ही ज्यावेळेस मी संभाजी पाटील यांनी हा प्रश्न मांडला विधानसभेमध्ये की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करतोय, त्याला सरकारने निधी द्यायला पाहिजे. त्याच वेळेस त्याची बाईट आहे का? त्याची बाईट असल्या तर सर्व लोकांपर्यंत पाठवा. विधानसभेत मी तुम्हाला पाठवतो. त्यांनी विधानसभेमध्ये उभा टाकून सांगितलं की तिथं ऑलरेडी एक पुतळा आहे, दुसरा पुतळा करण्याची गरज नाही. असा विरोध करणारा इथला स्थानिकचा आमदार आहे, त्याचं नाव आहे अमित भैया देशमुख, त्यांचा पक्ष आहे काँग्रेस. अशा माणसासोबत आपण जाणार आहे का? ज्यांनी आपल्याला विरोध केला, त्यांनी आपला दैवत असलेल्या बाबासाहेबांना विरोध केला, त्यांच्या पक्षामध्ये त्यांचा मूळ गुण असतोय. इथं वडीलधारी मंडळी बसलेत, अनेक वर्ष तुम्ही राजकारण पाहिले, त्यांच्या कोणत्या बँकेवर, त्यांच्या कोणत्या ठिकाणी एखाद्या दलित बांधवांना त्यांनी संधी दिली सांगावं? कुणाला काम करण्याची संधी दिली? अहो तर तुम्ही इथलं प्रभागाचं बोलता, तुम्ही वॉर्डाचं बोलता, अहो मी जिल्ह्याचं बोलतोय. या जिल्ह्यामध्ये एखादा दलित बांधवाला त्यांनी कधी कामाची संधी दिली आहे का दाखवा. त्यांना फक्त त्यांच्या बोटावर नाचणारे माणसं पाहिजे होते. या मतदारसंघ लातूर जिल्हा राखीव झाला. लातूर जिल्हा राखीव झाल्यानंतर त्यांना पूर्ण पूर्व भागातून एक पण दलित बांधव कार्यकर्ता दिसला नाही. कुणाला तरी आपण तिकीट द्यायला पाहिजे त्यांना वाटलं नाही. त्यांनी 400 किलोमीटर अंतरावर आवळे नावाच्या व्यक्तीला आणले आणि लातूरमध्ये तिकीट दिले, पण इथल्या कोणत्याही भागातील कार्यकर्त्यांना तिकीट दिलं नाही. ही भाव त्यांचे लक्षात येतात. माझी आपल्याला विनंती आहे की काँग्रेस पक्षाला आता लांब ठेवणं गरजेचं आहे. काँग्रेस पक्षाला आता बहिष्कृत करणं गरजेचं आहे. या पूर्व भागाच्या मतदानाच्या जोरावर आजपर्यंत त्यांनी सत्ता भोगली, पण या सत्तेतला वाटा कधी त्यांनी आपल्याला मिळू दिलेला नाहीये. आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला या भागामध्ये कबाड्यांचा प्रश्न आहे. आपल्या नावावर स्वतःच्या हक्काचे घर नाहीये. मी चारही उमेदवाराला सांगतो, आपण येणाऱ्या 4 महिन्याच्या आत आपले जे बावनकुळे साहेब मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं, तुम्ही यादी तयार करा, ज्यांच्या स्वतःच्या हक्काच्या अधिकाराचे घर नाहीये त्यांची यादी तयार करा आणि त्या यादीला मान्यता देण्याचं काम आमचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार करणार आहे, हे देखील मी सांगतो. या भागातील जे प्रश्न असतील, अर्चनाजी, सुनीलराव, यादी तयार करा फक्त. काय म्हटले बावनकुळे साहेब? 10,000 घरं देणार आहेत. आणि सर्वात मोठा वाटा मी आपल्याला सांगतो, काँग्रेसवाल्यांनी सर्वात जास्त अन्याय पूर्व भागावर केलाय. सर्वात जास्त घरं जर कोणत्या भागात आपण देणार असेल तर पूर्व भागामध्ये प्रत्येकाला घरं देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून आपण करणार आहे. मी येणाऱ्या काळामध्ये आपण जे सर्वांनी सांगितले की आपल्या भागामध्ये दवाखाना, व्यायामशाळा, इथं आपलं बौद्ध विहार आहे. मला आठवत आहे, बौद्ध विहारला काँग्रेसवाल्यांनी निधी दिला नाही. त्यांना बोलवा, विचारा, त्यांनी शपथ घेऊन सांगाव की हा निधी त्यांनी दिलाय. आमचे बडोले साहेब मंत्री असताना त्यांना घेऊन आलो आपण आणि इथं घेऊन बडोले साहेबांना येऊन 50 लाख रुपयाचा निधी आपण पूर्व भागामध्ये बौद्ध विहारला देण्याचं काम आपल्या सरकारने केलंय, आपल्या काळात झाले. माझी आपल्याला विनंती की 15 तारखेला विचार न करता, अहो, हे एवढं नालायक सरकार आहे काँग्रेस पक्ष म्हणजे. तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येतात, येतात ना? लाडक्या बहिणीच्या पैशांमध्ये काल काँग्रेस पक्षाने पत्र दिलं की बाबा, आता तुम्ही जे आपलं सरकार 13 तारखेला तुमच्या खात्यावर जे पैसे टाकणार आहेत ते पैसे टाकण्यात येऊ नये असं लेखी पत्र दिलं. मी तुम्हाला पाठवून देतो, सर्व बहिणींना दाखवा कसा काँग्रेस पक्ष आहे. 14 तारखेला सण आहे, सणाच्या निमित्ताने आपल्याला पैसे येतात. 3000 रुपये तुमच्या खात्यावर ते आता 13 तारखेला येणार आहेत. यांनी का यांचा बाप जरी आला तरी तुमचे पैसे कोणी रोखू शकणार नाही. मी आपल्याला आवर्जून सांगतो, जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत तोपर्यंत लाडक्या बहिणीचे पगारी चालू राहतील. 13 तारखेला तुमच्या सर्वांच्या खात्यावर तुमच्या मोबाईल मध्ये OTP येईल, तुमच्याच मोबाईल मध्ये येणार आहे, मालकाच्या मोबाईलवर येणार नाही. पैसे थेट तुमच्या खात्यामध्ये येतील, बरोबर आहे? 3000 रुपये जमा झाल्यानंतर सण आपल्याला चांगला साजरा करता येईल. आणि हे सरकार आता लाडक्या बहिणीच्या मर्यादित सरकार राहिलं नाही. हे सरकार आता येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्व बहिणीला लखपती दिदी योजनेचा लाभ द्यायचा आहे. जसं लाडक्या बहिणीला 1500 रुपये मिळतात, तसं लखपती दिदी योजनेच्या अंतर्गत प्रत्येक बहिणीला 1-1 लाख रुपये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केलेला आहे. लखपती दिदी योजनेतून या चारही उमेदवाराला अवतारेजी, सुनीलराव, तुमची आता जबाबदारी आहे. आमचे बिराजदार ताई आहेत, आमच्या त्याच्यानंतर राजकुमारजी आहेत, तुमची आता जबाबदारी आहे. तुम्ही लखपती दिदी योजनेची यादी तयार करा. जिल्ह्याची प्रमुख जबाबदारी सरकारमधली माझ्याकडे. मी तुम्ही जी यादी द्याल त्या यादीवर सही करून सर्वांना परवानगी देण्याचं काम आपण करणार. हे सरकार लाडक्या बहिणीचे, हे सरकार माय माऊलीचे, हे सरकार कष्टकऱ्यांचे, हे सरकार सर्वसामान्य गोरगरिबांचं सरकार आहे. काँग्रेसच्या काळामध्ये पैसे यायचे पण कुठं जायचे माहित नाही. आताच्या काळामध्ये पैसे भरून जे पाठवतात थेट तुमच्या खात्यामध्ये जातात. कुणाच्या घरी जायचं, कुणाच्या तिथं जाऊन हंजी हंजी करायची वेळ नाहीये. थेट आमच्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे देतात. पूर्वीचं सरकार असतं तर संजय गांधी निराधारची पगार करायची म्हटले 500 रुपये शिवाय फॉर्म भरला जात नव्हता. हजार हजार, दोन दोन हजार रुपये तुमच्याकडनं घेतले जात होते. पण आता ह्या सर्व गोष्टीवर आपल्या सरकारने बंदी टाकली आहे. तुमचं खातं बँकेत आहे, तुमचे पैसे बँकेत तुमच्या खात्यावर जमा. कुणाला रुपये द्यायची गरज नाही. परत मी आपल्या सर्व लाडक्या बहिणींना सर्वांना सांगतो, आपल्या सरकारमध्ये, भाजप सरकारमध्ये कुणाला एक रुपया द्यायची गरज नाहीये. फक्त योजनेचा फॉर्म भरा, तुमच्या खात्यावर पैसे त्या ठिकाणी जमा होतील. ही योजना आहे. परत एकदा मी आपल्याला विनंती करतो, 15 तारखेला जिथं कमळ दिसल, बघायचं नाही, नाव हुडकत बसायचं नाही. जिथं कमळ दिसल तिथं बटन दाबा, जिथं कमळ दिसल तिथं बटन दाबा. चारदा तुम्हाला बटन दाबायचंय. पहिल्या मशीनवर कमळ, दुसऱ्या मशीनवर कमळ, तिसऱ्या मशीनवर कमळ आणि चौथ्या मशीनवर देखील कमळ बटन दाबायचंय आणि आपल्या लेकरा बाळांचं भविष्य सुरक्षित करायचंय. कारण देवेंद्र फडणवीसांनी एकच सांगितलं, 15 तारखेला तुम्ही आमची काळजी घ्या, पुढचे 5 वर्ष काळजी घेण्याची जबाबदारी ही आमच्या सरकारची असणार आहे, हे मी आपल्याला सांगतो. परत एकदा आपण सर्वजण उपस्थित झालात त्यासाठी मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. इथं बसलेले अनेक कार्यकर्ते, त्यांनी मला राजकारणामध्ये अनेक वर्षापासून बघतात. अमित देशमुख यांना देखील अनेक वर्षापासून राजकारणात बघतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एकदा त्यांनी घोषणा दिलेला व्हिडिओ मला दाखवा. एक व्हिडिओ, एक घोषणा दिलेली दाखवा त्यांनी. आहे का? कधीच घोषणा नाही. संभाजी पाटील प्रत्येक भाषणाची सुरुवात करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 75 फुटी पुतळा उभा करत असताना आपण ज्या पद्धतीने घोषणा दिली, अहो ह्यांना काय लाजा वाटतात का? मत मागायला येतात आपल्याकडे, ज्यांना आपल्या देवताचं देवाचं नाव घ्यायला लाज वाटते, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन त्यांच्या नावाची घोषणा द्यायला लाज वाटते, अशा माणसाला तुम्ही मतदान करणार आहात?
अशा माणसाला लांब ठेवा. माझी विनंती आहे, येणाऱ्या 15 तारखेला आपण कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण या चारही उमेदवाराला बहुमताने निवडून द्याल. एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.